सरकारला अक्कल आहे ना, तो मालक झाला त्यांचा, सगळ्यांचा बाप बनायला बघतो काय सगळ्या सरकारचा. याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. हां, फडणवीस साहेबांनी याला जेलमध्ये फेकलं पाहिजे. ही साडेसाती आहे सरकारला. ही सरकारला मोठी लागलेली कीड आहे. ही कीड मुळात जाळासकट फडणवीस साहेबांनी जाळली पाहिजे. नसता हे सरकार नीट चालून देणार नाही. आपलेच काही लोक आपल्याच नाश करायला बघतात. नासक्यांपासून सावध राहा, गैरसमज करून घेऊ नका, नसता समाजाचा नाश होईल त्यांचं ऐकून. तुम्ही समजून घ्या, ज्या अर्थी हे कोर्टात जायला तयार झाले आहेत, GR बाबत मुख्यमंत्र्याला पत्र लिहायला लागले, तर याचा अर्थ ही GR मराठ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप चांगला आहे. मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य, पूर्ण त्यांचं भविष्य याच्यात अवलंबून आहे आणि ते त्यांचं कल्याण होणार आहे. म्हणून यांनी कितीही देऊ द्या आणि मुख्यमंत्री 8 पानाचं देऊ द्या मुख्यमंत्र्याला, नाही तर 800 पानाचं देऊ द्या, हां, त्याला कोलून लावणार आहेत, कारण तो काय सरकारचा बाप नाही, हां, त्याचंच ऐकायला. त्याच्यामुळं त्याला काय करायचं तर करू द्या. हां, सरकारने हेराफेरी करायची नाही. जर का हेराफेरी केली ना, रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकारला.
जो GR सरकारने काढला, उपसमितीने काढला आहे, तो परस्पर काढला गेला आहे असा आरोप देखील त्यांनी केला.
परस्पर कसं काय करते? कॅबिनेटने काढला, राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने काढला, का त्यांना अक्कल नाही? तुला अक्कल येऊ एकट्याला, तुला शाना लागून गेला. 1.5 छटाक पुस्तकं वाचले म्हणजे काय लय शाना झाला का तू? तू काय घटना समितीचा अध्यक्ष होय का तू राष्ट्रपती आहे म्हणून तुला जे कळतं बाकीच्या कॅबिनेट मंत्र्याला काही कळत नाही? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला अक्कल नाही, शिंदे साहेबाला अक्कल नाही, अजितदादाला अक्कल नाही, सगळ्या मंत्र्याला अक्कल नाही, तुला एकट्यालाच लय अक्कल आहे होय? बे अक्कल सगळ्या दुनियाचं सगळं नाश करून ठेवला सरकारचा सुद्धा, इथं OBC मराठ्याचा सुद्धा. तू म्हणशील तशीच कायदे बनवायचे काय इथून पुढं आता? तू म्हणशील तसं म्हणजे सरकारचा बाप व्हायला लागला काय तू? याला जेलला टाकला पाहिजे फडणवीस साहेबांनी, याला ठेवलं नाही पाहिजे. नाश करायला हे सगळं सरकार बदनाम करून टाकेल, कारण एकटा वेटीस धरायला लागलाय सरकारला. म्हणजे ह्यो काय सरकारचा मालक झाला का? मालक झाला हे सांगत तसंच ऐकायला, आणि सरकारने ऐकू नये. आमच्या ह्याच्यात अजिबात GRमध्ये हेराफेरी करायची आणि प्रमाणपत्र वाटायला सुरुवात करायची, नसता पुढचा काळ मग परत म्हणू नका आता विदारक परिस्थिती झाली. हेच मराठा समाजाला सांगतो की या GRमुळं मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटमुळं सगळ्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, सगळ्यांना न्याय मिळणार आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब ती देणार पण आहे. त्याच्यात विखे साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि सामंत साहेबांनी पण जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे यांनी कितीही पानाचं लिहिलं, 8 पानाचं लिहिलं काय 100 पानाचं आणि 800 पानाचं लिहिलं काय, काही फरक पडत नाही आम्हाला. कारण याला मराठ्यांचं वाटोळ करायची सवय लागलेली आहे.
म्हणून मराठ्यांनी सावध राहा, वेळोवेळी लढावं लागणार आहे. तुम्ही एकदा लढता आणि विषय सोडून देता तर आरक्षण विषय लहान नाही आहे. इतका जर लहान असता आणि ह्या निघालेला GR जर एवढा सोपा असता तर इतके 40-50 वर्षे या एका GRसाठी लागले नसते. आता मराठ्यांचं नशीब चांगलं आहे, मराठ्यांच्या पोराचं कल्याण होतं आहे, तर मराठ्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की आपल्याला कायम एकजूट राहावं लागणार आहे, कायम आपल्याला समाजासाठी लढावं लागणार आहे. हे वेळोवेळी chhagan bhujbal मुद्दाम आडा पडणार आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब कोणाचंही ऐकणार नाही याची खात्री मराठ्यांना 100% आणि GRमध्ये आमच्या हेराफेरी होणार नाही. जर झाली त्याचे परिणाम सरकारला भोगावं लागणार.
2 ते 4 दिवसात सरकारने काढलेल्या GR विरोधात भुजबळ कोर्टात देखील जाणार असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हा, ते गेला की आम्ही पण 1994च्या GRसाठी जाणार आहेत. आम्ही सुद्धा कागदपत्र काढतोय जी त्याला लागते सगळ्या न्यायालयात बाजू मांडायसाठी, ते सगळे डॉक्युमेंट आम्ही सुद्धा तयार करतोय. याची काही काळजी करू नको म्हणा. तो आमचं वाटोळं करायला निघाला, आम्ही सुद्धा तुझं वाटोळं करणार.
जो GR उपसमितीने काढला आहे तो परस्पर काढला गेला असा आरोप देखील भुजबळ यांनी केलेला आहे.
कॅबिनेटने काढला ना, परस्पर म्हणजे काय? सरकारनं काढलाय तो. परस्पर म्हणजे काय? तो काय मालक आहे काय सरकारचा? का तो का बाप लागून गेला काय सरकारचा? तो म्हणशील तसंच व्हायला, तो एकटा मनमानी करणार आणि बाकीचे मंत्री, सरकार, दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे शहाणे नाही. तुला शान आहे का? तुला तुला अक्कल आहे? मग त्यांना अकली नाहीत. तू म्हणशील तसंच GR काढायचा, तू म्हणशील तसंच कायदा पारित करायला, तो काय संविधान लिहिणार आहे काय? का त्या घटना समितीत होता तू? का राष्ट्रपती आहे म्हणून तुला सगळं विचारायचं? सरकारला अक्कल आहे ना? का तो मालक झाला त्यांचा सगळ्यांचा? बाप बनायला बघतो काय सगळ्या सरकारचा? याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. हां, फडणवीस साहेबांनी याला जेलमध्ये फेकलं पाहिजे. ही साडेसाती आहे सरकारला. ही सरकारला मोठी लागलेली कीड आहे. ही कीड मुळात जाळा सकट फडणवीस साहेबांनी जाळली पाहिजे, नसता हे सरकार नीट चालून देणार नाही.
ओके.